श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. दोन हजार चोवीसची शेवटची अमावस्या सोमवती किंवा दशवी अमावस्या तीस तारखेला आहे. तर तीस तारखेला सोमवार आहे. सगळ्यात महत्त्वाचं ही अमावस्या आहे तर तीस तारखेला आहे का एकतीस तारखेला आहे, तर लक्षात घ्या तीस तारखेला पहाटे चार वाजून एक मिनिटांनी अमावस्या लागणार आहे आणि तीस तारखेचे पहाट म्हणजे दिवसाची सुरुवात होणार आहे, त्याच्या आधीच अमावस्या लागणार आहे. एकतीस तारखेला तीन वाजून छप्पन मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. तर आता अमावस्या जर एकतीस तारखेला संपणार आहे तरीसुद्धा ती सूर्याने बघणार नाही आहे, तरीसुद्धा तीस तारखेला अमावस्या आपल्याला पाळायची आहे. एकतीस तारखेला पाळायची गरज नाही, कारण ती बघा पहाटेच संपणार आहे, सूर्योदयाच्या आधी ती संपणार आहे. जे काही आपण बघा सेवा करत असतो ते आपण सोमवती अमावस्याला म्हणजेच तीस तारखेला सोमवारी करायचे आहे. जेव्हा अमावस्या सोमवती अमावस्या जेव्हा सोमवारी येते ना, तिला आपण सोमवती अमावस्या म्हटलं गेलं आहे. दर्शवेळी अमावस्या तर ती शेतीसही संबंधी आहे. आपल्याला आपल्या महाराष्ट्रात विविध ठिकाणी विविध प्रकारे ही अमावस्या साजरी केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवती अमावस्याला कुठले सेवा करावी, तर वर्षाची शेवटची अमावस्या आहे तर कुठला उपाय करावात तेच आपण बघणार आहोत. त्याची माहिती आज आपण बघणार आहोत. सोमवती अमावस्या हा दिवस भगवान शंकरांच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. खरं तर प्रत्येक अमावस्या हा पितरांच्या स्मरणार्थ असतो. आपल्याला पितृदोष असो किंवा नसो, आपल्याला पितरांसाठी सेवा करायची आहे. मग ती तर्पणविधी असो किंवा दानधर्म असो, या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. सगळ्यात आधी आपण बघा पितरांच्या संदर्भात बघूया. पितरांची सेवा काय करायची आहे, तर या सोमवती अमावस्याला पितरांच्या तर्पणविधी करायचा तुम्हाला तुम्ही करू शकता. तर रोज नित्यसेवा करायचे आधी आपण पितृस्तुती पठण कर करत असतो. अजून बऱ्याच महिला बघा ते करायला वेळ मिळत नाही, तर अमावस्याला आवर्जून आपल्याला पितरांना पितरांची सेवा करायची असते. तर आपल्याला फक्त हे माहेरचा दोष नाही आहे, तर आपल्याला सासरचा पण दोष लागत असतो. तीन पिढ्यांपर्यंत पितृदोष लागत असतो, त्याचा त्रास आपल्याला होत असतो. त्याचा त्रास होणे म्हणजे काय, तर काही पण कुठले पण बघा कामे मार्गी न लागणे, किती पण समस्यावर आपण तुम्ही उपाय करतात तर कुठल्या पण मार्गातील मार्गात असो, तर आध्यात्मिक असो किंवा दुसरं काहीतरी असो, तर त्याला यश न मिळणे, पितृदोष असेल की तर आपल्याला अडचणी बघायला मिळतात. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, नित्यसेवेमध्ये जे किंवा संध्याकाळी बघा पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला आवर्जून दिवा लावायचा असतो. तर आपल्याला उंबऱ्याच्या बाहेरच्या बाजूला दिवा लावायचा असतो. शक्य असेल तर पितृ अष्टकम तुम्ही पठण करा. तर बारा वाजता तुम्ही तर्पणविधी करायचा असतो. पितरांच्या स्मरणार्थ दान करायचं असतं. पितरांना एक ताट तयार करायचं असतं. तर दही भात किंवा बघा भात किंवा तूप, भातात मीठ टाकायचं नाही. हे जे काही आहे ते पितरांना ही जी काही पितरांची दानधर्माची सेवा आहे तर ही तुम्ही करू शकता. तर कावळ्याला हा नैवेद्य दाखवायचा आहे तर तुम्ही दही भाताचा किंवा भात आणि तूप हा नैवेद्य तुम्ही कावळ्याला दाखवू शकता. तर ही सेवा तुम्हाला अमावस्येच्या दिवशीच करायची असते. तर अमावस्येला पिंपळ वृक्षाची सेवा करणं तेवढंच महत्त्वाचं मानलं गेलं आहे. साक्षात भगवान विष्णूंचा वास आहे. तुम्ही जर पिंपळ वृक्षाची सेवा केली तर तुमच्या घरात घरात असो किंवा घराच्या बाहेर आसपास असो तिथे जाऊन तुम्ही सेवा केली तर सेवा म्हणजे काय, तर पाणी टाकायचं आहे आणि झाडाला स्पर्श करायचा नाही. तर अमावस्येच्या दिवशी पिंपळ वृक्षाच्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा नसतो. तिथे दिवा लावायचा आहे तर तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी जरी तुम्ही दिवा लावला तरी चालेल. तर तिथे बघा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर अमावस्या आहे तर आपण बघा आपल्या घराची स्वच्छता करत असतो. जे काही नकारात्मकता गोष्टी आहेत ते आपण घराबाहेर काढत असतो. तर कपडे असो किंवा कुठलंही सामान असो ते ते घराच्या बाहेर आपण काढत असतो. तर संध्याकाळी जर तुमच्या घरात जर एखादा व्यक्ती आजारी असला तर नक्कीच तुम्ही त्याच्यावरून नारळाचा उतारा करू शकता. नवीन गाडी असो किंवा नव नवीन घर असो तर तुम्हाला वाटतं वाटत आहे की वारंवार कटकटी होतात तर तुम्ही नारळाचा उतारा करू शकता. ज्यांना वाटतं नारळ खूप महाग आहेत तर खूप सुंदर घरात कालभैरवाष्टकम पठण करा. तर अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे. तर कालभैरवाष्टकम पठण करण्यासाठी तुम्हाला पिवळी मोहरी, जर बघा पिवळी मोहरी नाही भेटली तर कुठल्याही धार्मिक दुकानात पिवळी मोहरी तुम्हाला थोडीशी हातात घ्यायची आहे. तर बघा आता भाड्याचं घर असलं तर सुद्धा तुम्ही करू शकता. ताई मी प्रेग्नेंट आहे, प्रेग्नेंट महिलासुद्धा हे सेवा तुम्ही करू शकता. कुठली कुठलीच अडचण नाही, पण तुम्ही उतारा वगैरे करू नका. रेंटचं घर असलं तरी तुम्ही कुठलीही उतारा करता येणार नाही, तुम्हाला कुठलाच उतारा करता येणार नाही. स्वतःचं घर असेल तरी तुम्ही करू शकता. पिवळी मोहरी हातात घेऊन तुम्हाला अकरा वेळा कालभैरवाष्टकम पठण करायचं असतं. तर तुम्ही संध्याकाळी सात आठ नऊ वाजता तुम्ही सेवा, खूप सुंदर सेवा आहे, प्रभावी सेवा आहे, तुम्ही करून बघा. वारंवार कटकट, कोणाचं कोणाशी पटत नाही, नकारात्मकता घरात येत असेल तर तुम्ही ही सेवा करू शकता. अक तर बघा अकरा वेळा कालभैरवाष्टकम, अकरा वेळा वल्गाम सूक्त, वल्गासूक्त तुम्ही बघा नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला मिळून जाईल. तर जर तुम्हाला अकरा वेळा नाही शक्य झालं तर तुम्ही वल्गासूक्तम एक वेळा पठण करू शकता आणि अकरा वेळा एक वेळा बघा अकरा वेळा कालभैरवाष्टकम आणि एक वेळा तुम्ही वल्गासूक्तम पठण करू शकता. तर तुम्हाला उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन रक्षा घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टकम, एक वेळा वल्गासूक्तम पठण करा. हे झाल्यावर आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये ते तुम्हाला टाकायचं आहे आणि ते दुसऱ्या दिवशी तुम्हाला घर झाडताना ते तुम्ही बघा कचऱ्यात टाकू शकता.
ही खूप सुंदर सेवा आहे. तर कालभैरवाष्टकम पठण केलं जातं ना, तर बघा आपल्या वाईट स्वप्न येत असतं तर आपण घाबरतो. वारंवार स्वप्नात साप येणे, अशा वेळेस प्रेग्नन्सीमध्ये पण या गोष्टी बऱ्याचशाच घडत असतात. मग तुम्हाला कालभैरवाष्टकम पठण करू शकता. खूप चांगली सेवा आहे. दररोज नाही करणं शक्य होत ना, तर तुम्ही कमीत कमी अमावस्येच्या दिवशी कालभैरवाष्टकम पठण झालंच पाहिजे. अमावस्येच्या दिवशी कोहळा बांधला गेला आहे गोरक्षचिंच, ते सुद्धा तुम्ही बांधू शकता. तुमची नवीन गाडी असली तर काय होतं ना, वर्षभरात आपण एवढं काही करत नाही, तर शेवटची तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की उतारा कसा करतात, तर थोडक्यात सांगते तुम्हाला. तर बघा, वारंवार आपण अपघात होत असताना जर असं जवळपासचं जर कोण व्यक्ती असेल तर त्यांना तुम्ही सांगायचं आहे की जर वारंवार जर अपघात होत असेल तर तुम्ही त्यांना नक्की सांगा की नारळ घ्या आणि नारळ नारळावर आपल्याला नारळावर बघा त्रिशूल काढायचा आहे. त्रिशूल काढल्यावर तो शेंड्याचा समोर शेंडा समोर असावा आणि अकरा वेळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ तो नारळ ओवाळायचा आहे. आणि जेव्हा आपण बघा उतारा करतो तो नारळ तुम्ही डस्टबिनमध्ये टाकू शकता. जो वारंवार अपघात होत असेल ना, तर तुम्ही असं तुम्हाला वाटत असेल ना, तर हे तुम्ही नक्कीच करून बघा, तर त्याचा तुम्हाला चांगला अनुभव मिळेल. जे काही सेवा सांगितली आहे तर कर्पूर होम, तर नारळ घ्या आणि त्याचा शेंडा काढू नका, नारळावर क कापूर ठेवायचा आहे. आता बघा सात कापूर जाळा आणि एक माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अमावस्या ते अमावस्या किंवा अमावस्या ते पौर्णिमा तर ते बदलायचं आहे. तर खराब झाला असेल तर तो तुम्हाला वाहत्या पाण्यात नारळ वाहत्या पाण्यात टाकायचा आहे किंवा बघा तर तो चांगला निघाला तर तुम्हाला ते फोडून नारळ खाऊ शकता. तर घरात वादविवाद कटकटी खूप जास्त प्रमाणात कमी होतात. थोडक्यात काय तर अमावस्येचा हा दिवस घरातली दरिद्री जाण्याचा हा दिवस आहे. म्हणून जे काही गोष्टी आहेत ते घरातली तुटलेल्या फुटलेल्या गोष्टी आहेत त्या घराबाहेर काढा. तर छानपैकी शेवटची अमावस्या साजरी करा. शेवटची अमावस्या भगवान विष्णूंची सेवा करायची असते. तर तुम्हाला जे काही मंत्र स्तोत्र येत असतील तर ते तुम्ही करा. भगवान शंकरांची सेवा करा, रुद्रपठण करू शकता किंवा ओम नमः शिवाय भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. पितरांचेही भगवान शंकर देव मानले गेले आहेत. जेव्हा आपण त्यांची सेवा करत असतो ना, तेव्हा नक्कीच आपले जे काही दोष आहेत ते कमी होतात. दानधर्म करा. पितरांच्या स्मरणार्थ अमावस्येसारखा सुंदर दिवस नाही आहे. आपलं कोणी असो, सासरचं असो किंवा माहेरचं असो, मृत्यूनंतर प्रवाससुद्धा अवघड असतो. तर जिवंतपणे पण जो काही संघर्ष घेतो, जे काही यातना घेत असतो, त्यानंतरचा प्रवास पण अवघड असतो.
तुम्ही एखाद्याला दान करू शकता. हे जे काही तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ आहे ते तुम्ही दान करू शकता. तर बघा, आता थंडी आहे तर तुम्ही बेडशीट किंवा स्वेटर तुम्ही दान करू शकता. पितरांच्या दान हे कधीही वाया जात नाही. असं म्हटलं जातं की आपले गुरुदेव, आपले कुलदेव हे पितृदेव हे चटकन पावणारे देव आहेत. त्यांच्याकडून मिळावं म्हणून आपण काही नाही करत, पण आपण त्यांच्यासाठी हे दानधर्म करत असतो. तर आपल्याला दानधर्म करायचे आहेत आणि आपल्याला अमावस्येचा दिवस छानपैकी, शेवटची अमावस्या आहे तर छानपैकी आपल्याला साजरी करायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.